भेंडीचीभाजी सर्वांनाच आवडते. आज आपण दोन भाज्या करतोय भेंडीच्या, एक साधी bhindi आणि दुसरी masalabhendi. साधी bhindi आहे तरी देखील ती एकदम टेस्टी लागते. तीनच इन्ग्रेडियंट आपण त्याच्यासाठी वापरणार आहोत. इथे आपल्याकडे अर्धा किलो bhindi आहे. एका भेंडीसाठी भरपूर लसूण, मिरची कापून घेतलेली आहे आणि जिरं देखील त्याच्यामध्ये घेतलं आहे. दुसऱ्या भेंडीसाठी आपण काही मसाले घेतलेत, लसूण घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, टोमॅटो एक घेतला आहे आणि एक कांदा कापून घेतला आहे. हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. तर bhindi चांगली स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. ही आहे आपली साधी सिंपल bhindi, पण खूप टेस्टी लागते. का तर आपण भरपूर लसूण याच्यामध्ये घालणार आहोत. थोडक्यात लसुणी bhindi देखील म्हणता येईल, पण ती मसाला नाही तर साधीच करणार आहोत. तर इथे लोखंडाचा तवा आहे, त्याच्यावरती दोन पळी तेल तापलंय. याच्यामध्ये आपण बारीक कापलेला भरपूर लसूण इथे तुम्ही ठेचून टाकला तर अजून बेस्ट. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि जिरे घातलेले आहे. तर ही पाव किलो bhindi आपण छान स्वच्छ धुवून मस्त कापून घेतलेली आहे. जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्यायची. आणि ही bhindi शक्यतो लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यावरती करायची. मस्त अशी खरपूस अशी भाजली गेली एकदम ब्राऊन कलरवरती की खूप टेस्टी लागते भेंडीचीभाजी. तशी कच्ची खाल्ली जाते, पण भेंडीचीभाजी छान अशी मस्त क्रिस्पी अशी भाजली गेली की खूप छान लागते. तर या भाजीला आपण चवीनुसार मीठ देखील टाकतोय. आता आपण इथे ही भेंडीचीभाजी लोखंडाच्या तव्यावरती करतोय. ही जर तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये केली तर ती bhindi चिटकू नये म्हणून तुम्ही येथे लिंबाचा रस वापरू शकता, म्हणजे ती bhindi चिकट होत नाही. पण आता आपण आपली चांगली क्रिस्पी bhindi करण्यासाठी हा लोखंडाचा तव्याचा वापर करतोय, जेणेकरून आपल्याला लोह देखील भरपूर भेटेल. लोखंडाचा तवा आहे त्याच्यामुळे आपण इथे लिंबू वापरू शकत नाही, कारण ते लगेच आपली भेंडीचीभाजी काळी पडेल. तर चला, चांगली पसरवून ठेवली तव्यावरती आणि मंद आचेवरती आपण तिला करून घेतोय. आता दुसरी मसाला bhindi आहे त्याची तयारी बघा. एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे आपण. दोन्ही गॅस आपले मंदच आहेत. तर मसाला भेंडीसाठी आपण पाव किलो bhindi जी स्वच्छ धुवून घेतली आणि ती आपण या तेलामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे जास्त, याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मधोमध काप देऊन मी bhindi कापून घेतलेली आहे उभी. तुम्हाला हव्या त्या आकाराची bhindi तुम्ही इथे मसाला भेंडीसाठी कापून घेऊ शकता. तर या भेंडीला आपण मस्त असं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. यामुळे मसाला भेंडीची चव अजूनच वाढते. तर आपल्याला मोठ्या गॅसवरच ही भेंडीचीभाजी परतून घ्यायची तेलामध्ये चांगली, जेणेकरून ती सेवन्टी फाय पर्सेंट तरी चांगली शिजली गेली पाहिजे. तेलामध्ये तळून घेतली की ती लगेचच शिजून जाते. आणि हे पहा, दोन्ही साईडला दोन्ही भाज्या होत आहेत, तुम्ही बघू शकताय. मध्ये मध्ये जी तव्यावरती आपली साधी bhindi आहे तिला हलवत राहायचं आहे, कारण खालच्या बाजूला ती खरपूस अशी भाजली जाते म्हणून ती पलटी करून घ्यायची. हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त अशी छान अशी काळी पडलेली ब्राऊन झालेली तव्यावरची लोखंडाच्या तव्यावरची कढई ही कढईत देखील करू शकता. ही bhendi खूप छान लागते. मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. आता ही दुसरी जी bhendi आहे आपण जिला तळून घेते थोडंसं, तर तिला देखील अलटीपलटी करून घेत राहायचं. छोट्यांसाठी सिंपल bhendi, छोट्यांना खूप आवडते भेंडीचीभाजी. शाळेच्या डब्यासाठी तशी भाजी तुम्ही देऊ शकता, ही एकदम साधी. हे पहा, मी परत एकदा तिला चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि ही जी आपण शॅलो फ्राय करून घेतोय कढईमध्ये त्याला देखील अलटीपलटी करून घ्यायचं, कारण खालची बाजू भाजली जाईल आणि वरची बाजू तशी थोडीशी कच्चीच राहील, म्हणून मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मस्त अशी ही देखील चांगली आपल्याला क्रिस्पी अशी तळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये जी तव्यावरची bhendi आहे तिला फक्त मिक्स करायचं, कारण कसं आहे लोखंडाचा तवा आहे. हे पहा, आता जे टेक्स्चर आहे ना भेंडीचं, एकदम ब्राऊन झालेली, तशी ही bhendi कापलेली झाली की एकदा तुम्ही करून पहा की कशी वाटते, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि भरपूर लसूण घालायचा. लसूण घालताना कापून घाला किंवा मग थोडासा लसूण कमी असेल तर मग त्याला ठेचून घातला तर अतिशय उत्तम. खलबत्त्यामध्ये किंवा लाटण्याने देखील मस्त लाटून घेऊन घालायचा तो. लसणाची पेस्ट जास्त लागते आणि लसूण घालतो त्यावेळेस तो कमी लागतो आणि त्याचा स्मेल आणि त्याचा वास देखील खूप छान राहतो, भाजी मस्त तयार होते. तर हे पहा, दुसऱ्या बाजूची मसाला भेंडीसाठीची bhendi आपली छान अशी तळून झालेली आहे. ती मस्त तळली गेलेली आहे, फक्त आता मसाल्यामध्ये ती कोट होण्यासाठी आपल्याला टाकायची आहे. तर त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल काढून घेतलं आहे, त्याच्यामध्येच आपण जिरं घालून घेतलं आहे आणि याच्यामध्येच आपण हे वाटण घालतोय. आता या वाटणामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, एक कांदा आहे, एक टोमॅटो आहे, खोबरं सुकं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काही पावडर मसाले आहेत जसे की लाल तिखट, लाल तिखट मी पुन्हा थोडंसं घातलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धना पावडर घालायची, गरम मसाला घालायचा आणि त्याच्यामध्ये देखील आपण लसूण घातलेला आहे भरपूर. तर हे सर्व वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं, त्याच्यासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवते. हे पहा, मस्त तेल सुटेपर्यंत ते परतलं गेलं आहे. त्याला परत एकदा मी चांगलं मिक्स करून घेते. जो कांदा आणि टोमॅटो आहे तो आपण कच्चाच घातला आहे म्हणून त्याला पुन्हा एकदा आपण चांगलं झाकण ठेवून परतून घेऊयात.
जर तुमच्याकडे वेळ असेल तर कांदा टोमॅटो तुम्ही थोडंसं तेलामध्ये परतून किंवा उकडून देखील घेऊ शकता. वाटणाला चांगलं तेल सुटलं आहे. आता आपण ही तळून घेतलेली bhindi त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. bhindi तशी आपली छान अशी तळलेली आहे, म्हणजे शिजलेलीच आहे, पण हा जो मसाला आहे त्याच्यामध्ये ती चांगली मुरायला हवी म्हणून आपल्याला तिला मंद आचेवरती छान असं शिजून घ्यायचं आहे. चवीनुसार मी मीठ घालून घेते. जर तुम्ही कांदा टोमॅटो जे वाटण आपलं परतताना मीठ घातलं असेल तर मग मिठाचा अंदाज घेऊन नंतर भेंडीपुरतंच मीठ घालून घ्यायचं. तर मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आता ही bhindi, तळलेली bhindi या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेते आणि झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती या भेंडीला चांगलं पाच सहा मिनिट तरी शिजू द्यायचं. मस्त या मसाल्याचा फ्लेवर या भेंडीमध्ये उतरतो आणि खूप छान अशी झटपट मसाला bhindi आपली तयार होते. मसाला bhindi करण्याचे खूप प्रकार आहेत. तुम्ही खोबरं वापरू शकता, फक्त शेंगदाण्याचा कूट देखील घालून. महाराष्ट्रीयन लोकांना शेंगदाण्याचे रेसिपीज थोड्या जास्तच आवडतात आणि खरंच टेस्ट पण लागते तशी. नाहीतर मग कांदा टोमॅटोची ग्रेव्ही वापरून देखील मसाला bhindi केली जाते. तुम्ही बघू शकताय झाकण ठेवून पाच सहा मिनिट आपण शिजून घेतली आहे. मस्त आपली ही मसाला bhindi तयार झालेली आहे. नक्कीच एकदा करून पहा आणि कसे वाटले हे golden food recipes and व्लॉगला कळवायला मात्र विसरू नका. भेंडीचीभाजी झालेली आहे. आपण एका बाऊलमध्ये ती काढून घेऊयात. बघू शकता एकदम झटपट ही भाजी तयार होते, कारण आपण ती तेलामध्ये थोडीशी तळून घेतलेली असते. आणि ही दुसरी जी साधी bhindi दिसायला साधी आहे पण तोडीस तोड मसाला भेंडीच्या तोडीला ती खूप चविष्ट लागते. छोट्यांबरोबर मोठ्यांचं देखील दोघांचे डबे एकाच वेळेस तयार होतात एकाच भाजीने. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.